Mangalvedha तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले असून आमदार समाधान आवताडे हे स्वतः ट्रॅक्टर घेऊन रविवारी दिनांक 28 सप्टेंबर रोजी मंगळवेढा तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. सलगर खुर्द, सलगर बुद्रुक, आपसेवाडी, शिवणगी, बोराळी, तामदर्डी, तांडोर, रहाटेवाडी, सिद्धापूर, माचनूर, ब्रह्मापुरी आदी गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेऊन दिलासा देत अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत मिळवून देण्याचे आश्वासन आमदार आवताडे यांनी नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना दिले. गेल्या 15 दिवसापासून मंगळवेढा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून मातीचे बांध आणि रस्ते वाहून गेले. खरीप पिके, फळबागा यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने मका, कांदा, तूर, सूर्यफूल, बाजरी, टोमॅटो, मिरची, कांदा, भुईमूग, उडीद, दोडका, द्राक्षे, डाळिंब या खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. या संकटाशी सामना करण्याचे बळ बळीराजाला देण्यासाठी आमदार समाधान आवताडे प्रयत्न करत असून या प्रसंगी आमदार आवताडे यांनी सर्व शेतकऱ्यांना सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे असा विश्वास देऊन पंचनामे तातडीने करून शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि नुकसान झालेला एकही शेतकरी पंचनामा करण्यावाचून राहिला नाही पाहिजे याची काळजी सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी अशा सूचना करून मुसळधार पाऊस होत असल्याने शेतातील धोकादायक इमारतीमध्ये वास्तव्य करू नये तसेच सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे असे आवाहन केले. या प्रसंगी प्रांताधिकारी BR माळी, तहसीलदार मदन जाधव, तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी नारळे, MSCBचे शाखा अभियंता कांबळे यांच्यासह विविध प्रशासकीय अधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.